स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आजची सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, जवळजवळ 23,000 पदांची मित्रांनो पोलीस भरती या ठिकाणी केली जाणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, कशा प्रकारे संपूर्ण तुम्हाला ठिकाणी माहिती प्रोव्हाइड करतो. अगोदर विद्यार्थी मित्रांनो, ही बातमी कधीची हे बघून घ्या. आज झालेली मित्रांनो ही महत्त्वाची अपडेट आहे. ठीक आहे, तर बघा अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो, गृह विभागामध्ये 23,628 पदे ठिकाणी भरली जाणार आहे अशी घोषणा विद्यार्थी मित्रांनो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मित्रांनो केलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही घोषणा कुठे केली आणि मित्रांनो केव्हा केली आणि खरोखर मित्रांनो 23,000 पदांची ठिकाणी जाहिरात काढली जाणार आहे का, खरोखर ठिकाणी पोलीस भरती होणार आहे का, संपूर्ण तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करतो. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थी चुकता कामा नये, सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे, गृह विभागामध्ये 23,628 पदे भरली जाणार आहे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. आता बघा, गृह विभागातील मित्रांनो 19,000 तुम्ही बघितलं तर 1976 पासून मित्रांनो आकृती म्हणजे 1976 पासून आकृतीबंधानुसार पदभरती केली जात होते. आता लोकसंख्येनुसार किती अंतरावर पोलीस स्टेशन कर्मचारी युनिट असले पाहिजे याबाबत मित्रांनो नवीन आकृतीबंध तयार करण्यात आलेला असून या अंतर्गत 23,628 पोलीस शिपाई पदे भरली जाणार असल्याची उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मित्रांनो विधान परिषदेत सांगितलेले आहे. म्हणजेच मित्रांनो आता नवीन आकृतीबंध देखील तयार झाले आहे, त्यानुसार मित्रांनो 23,628 जागा देखील रिक्त आहे. 23,628 पदांची देखील पदभरती केली जाणार आहे पोलीस शिपायांची, तुम्ही बघू शकता. म्हणजेच मित्रांनो पोलीस भरती. ठीक आहे, तर मित्रांनो सांगायचे दोष आहे की खरोखर तुमच्या ठिकाणी आता 23,000 पदांची ठिकाणी जाहिरात येणार आहे आणि विद्यार्थी मित्रांनो ही जी काही भरती तर हिला लवकरात लवकर आता सुरुवात केली जाणार आहे. आणि दुसरा मुद्दा मित्रांनो की विद्यार्थी म्हणतात सर वयोमर्यादा, आमच्या ठिकाणी वयोमर्यादा संपलेली आहे, डिसेंबरपर्यंत मुदत होती, आता जाहिरात डिसेंबरमध्येच काढली पाहिजे जेणेकरून आम्हाला सूट मिळेल. तर मित्रांनो त्याबाबतही त्यांच्या लक्षामध्ये संपूर्ण मुद्दा आहे, ते मित्रांनो त्याबाबत निर्णय घेणार आहेत. आता कसं निर्णय घेणार आहे त्यांनी मित्रांनो सांगितलेलं आहे. आता संपूर्ण तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करतो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मित्रांनो विधान परिषदेमध्ये ही घोषणा केलेली आहे. पुढे बघा, गृह विभागातील पोलीस शिपाई भरती तातडीने करण्याबाबत लक्षवेधी सूचना सतेज उर्फ बंटी पाटील यांनी मित्रांनो मांडली होती. यावर उत्तर देताना उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी मित्रांनो बोलत होते. आता बघा, नवीन आकृतीबंधानुसार मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस भरती करण्यात येणार आहे. किती मित्रांनो, मोठ्या प्रमाणात. यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि 8,400 लोकांना प्रशिक्षण देण्याची क्षमतासुद्धा ठिकाणी होती, ती वाढवण्यात आलेली आहे. कोरोना काळामध्ये अनेक उमेदवारांची वयोमर्यादा संपत आल्याने उमेदवार निराश झाले होते. तुम्ही बघून घ्या, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतंय कोरोना काळामध्ये खूप सारे विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपलेली आहे, तर ते विद्यार्थी निराश झाले होते. या संदर्भात गृह विभागाशी चर्चा करून योग्य निर्णय घेऊ असंही त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे मित्रांनो असे उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमचा वयोमर्यादा जो प्रॉब्लेम आहे तो या ठिकाणी ते सॉल्व्ह करू शकतात आणि मित्रांनो, आणखी ठिकाणी वयोमर्यादेमध्ये तुम्हाला सूट मिळू शकते. पुढे बघा, CCTV संदर्भात नियमावली तयार करण्याबाबत गृह विभागाला सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि यावेळी सांगितलेलं आहे त्यांनी, सायबर सुरक्षेच्या दृष्टीने 1000 लोकांना प्रशिक्षित करून त्यांचा उपयोग सायबर गुन्ह्यावर नियंत्रणासाठी ठेवण्यात जाईल. म्हणजे मित्रांनो, जर तुम्ही बघितलं तर संपूर्ण जे काही उपाययोजना त्या ठिकाणी त्यांनी केलेले आहे आणि संपूर्ण ठिकाणी प्लॅनिंग तयार आहे. आता मित्रांनो, आकृतीबंध या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि विद्यार्थी जवळजवळ 23,628 पदांच्या ठिकाणी पोलीस भरती केली जाणार आहे आणि याची जाहिराती मित्रांनो काही दिवसांमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. एकदा विद्यार्थी त्यांनी सांगितलं तर त्या ठिकाणी पूर्ण करतात, कारण मित्रांनो 18,000 पदांची भरती ते करणार असं त्यांनी सांगितलं होतं आणि ती भरती मित्रांनो फायनल या ठिकाणी कंप्लीट झाली आहे. खूप सारे विद्यार्थी मित्रांनो नोकरीला सुद्धा ठिकाणी लागलेले आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की 23,000 पदांसाठी मित्रांनो या खूप जास्त जागा आहेत आणि ह्या मित्रांनो सर्वात मोठी पदभरती ही असणार आहे. यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांना चान्स मिळणार आहे, म्हणून सर्वांनी ह्या पदभरतीमध्ये सहभाग या ठिकाणी सहभाग घ्यायचा आहे आणि विद्यार्थी तुमचं जे स्वप्न आहे पोलीस बनण्याचं ते स्वप्न मित्रांनो ह्या भरतीमध्ये पूर्ण होऊ शकतं. म्हणून तुम्ही आता या ठिकाणी ग्राउंडची चांगली प्रॅक्टिस करा आणि विद्यार्थ्यांनो अभ्यास तुम्हाला ठिकाणी चांगल्या प्रकारे करायचं आहे, जेणेकरून तुम्ही ह्या भरतीमध्ये सिलेक्ट होऊ शकाल. विद्यार्थ्यांनो, ही अपडेट कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला पोलीस भरतीबाबत सर्व अपडेट जर हवा असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप चॅनलला नक्की जॉईन व्हा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा, फ्रीमध्ये व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण PDF material, सर्व नोट्स, सर्व न्यूज मित्रांनो फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात असतात सर्वात अगोदर. तर आत्तापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आहेत. तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट मिळणार आहे. म्हणून सर्वांनी डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, लिंक दिली त्या लिंकला क्लिक करा, फ्रीमध्ये जॉईन व्हायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.